लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है.
मुंबईत आज होणाऱ्या गणेश विसर्जनासाठी पोलिसांनी भव्य सुरक्षा व्यवस्था केली आहे. शहरातील सहा हजार सहाशे सार्वजनिक मंडळे आणि सुमारे दीड लाख घरगुती गणपतींचे विसर्जन होणार आहे. यासाठी बारा अतिरिक्त पोलीस आयुक्त, चाळीस उपायुक्त, तीन हजार अधिकारी आणि अठरा हजार पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. त्यासोबतच एस आर पी एफच्या चौदा व सी आर पी एफच्या चार तुकड्याही सज्ज आहेत. शहरावर दहा हजार सी सी टी व्ही कॅमेरे आणि पन्नास ड्रोन नजर ठेवणार आहेत. B D D S, Q R T आणि चारशे गस्ती वाहने देखील सज्ज ठेवली आहेत. वाहतूक व्यवस्थेसाठी दोन हजार आठशेहून अधिक पोलीस कर्मचारी, चोपन्न क्रेन व बावन्न निरीक्षण मनोरे उभारले आहेत. विसर्जन स्थळांवर पाचशे अडतीस जीवरक्षक तैनात करण्यात आले आहेत. यंदा ए आय तंत्रज्ञानावर आधारित स्मार्ट कॅमेरे वापरले जात आहेत. हे कॅमेरे गर्दीची अचूक मोजणी करतील, तसेच संशयास्पद हालचालींवर पोलिसांना तात्काळ अलर्ट देतील. मुंबई पोलिसांचा दावा आहे की या मेगा प्लॅनमुळे विसर्जन उत्सव सुरक्षित आणि सुरळीत पार पडेल. Bureau report, A P M C news.